अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाच्या दिव्य बेळगाव चंदगड लाईव्ह म्हणजे डी बी सी लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. पार्श्वभूमीवर सध्या आपल्याला काय वाटतं की आपल्या मतदारसंघामध्ये कशा प्रकारचा उमेदवार असावा? सतरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत, लोकांचा संपर्क जास्त असतो, त्यामुळे काय आपले अभिप्राय आहेत?
आमदार हा असा असावा जो सगळ्यांना सगळ्यांना कॉमन टच, घर एकदम घर घरचाच माणूस, आपला मतदारसंघ म्हणजे एक कुटुंब आणि आपण त्यातलं घेईमेचे असा आमदार असावा, तरच आपण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतो आहे, बोलू शकतो आहे, त्यांच्याशी संबंध ठेवू शकतो आहे. म्हणजे एकदम घेईमेचं आपल्या कॉमन टच असा व्यक्तिमत्व असावं असं मला वाटतं.
धन्यवाद. मालक, तुम्ही इथं रोजगार उपलब्ध व्हावा या उद्देशातून एवढ्या लांब आला आहे आणि तुमच्या गावापास जवळपास जर उद्योग उभारले असते तर इथपर्यंत यायची वेळ आपल्याला आली नसेल असं तुम्हाला वाटत असेल ना?
उद्योग तसे सगळीकडे उभारलेले आहेत, फक्त त्याला चालना व्यवस्थित मिळत नाही.
हां, बरं. मग आता तुम्ही नव्यानं उद्योग इथं करायला आहे, मग या ठिकाणी तुमच्या अपेक्षा आहेत का, उद्योग वाढीस लागेल काय?
अपेक्षा तर सगळ्यांनाच असतात, अपेक्षेशिवाय कोण काहीच करू शकत नाही.
बरं, मग बरं बरं आत्ता जे सरकार जे आहे त्या सरकारनं जे काही योजना वगैरे लागू केल्या आहेत त्या योजना योजनेचा फायदा सगळ्या समाजातील लोकांना होतो असं वाटतं का तुम्हाला?
या योजना पहिल्या बंद केल्या पाहिजे.
म्हणजे योजना नको असं वाटतं तुम्हाला? का बरं?
लोकांना फुकट खायची सवय लावून ठेवली सरकारने, त्यामुळे रोजगार उपलब्ध लोकांना असून सुद्धा लोक कामावर येत बघत नाहीत कोणी.
बरं बरं बरं. विरोधी पक्ष म्हणते आम्ही दीडच्या ऐवजी तीन हजार रुपये देणार, हे वाटतं ही शाश्वत योजना आहेत का असं वाटतंय का?
त्या तात्पुरत्या योजना आहेत असं वाटतं.
म्हणजे आता निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या सगळ्या घोषणा आहेत असं वाटतंय आपल्याला?
हे फक्त घोषणाबाजी चालू आहे आता,
हां, यातून सर्वसामान्य लोकांचं जनजीवन सुधारणार नाही असं तुमचं म्हणणं आहे. कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही.
धन्यवाद. जोरात बोला. हां, बरं.
मोहम्मद शफी कुतुबुद्दीन नाईक.
आता विधानसभेची निवडणूक सुरू आहे.
हां.
या निवडणुकीच्या प्रचारामध्ये आपल्याला दिसतं की जे जे पाच उमेदवार प्रमुख आहेत ते उमेदवार आणि इतर मिळून सतरा उमेदवार आहेत.
हां. हां.
इतक्या उमेदवारांची भाऊगर्दी असं झालेला हा मतदारसंघ आहे.
होय.
त्यातून तुम्ही कोणता कोणत्या प्रकारचा उमेदवार आपल्याला निवडून द्यावा असं वाटतं?
परकारचं नाही, पाचवीमध्ये कुणी आले तरी त्यांनी चांगला से विकास काम करावे आणि लोक गरीब जनतेला आणि बेरोजगार रोजगारांना कामं द्यावी अशी लोकांची इच्छा आहे, आपली इच्छा आहे.
तुमच्या प चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी आमदार राजेश पाटील यांनी सोळाशे कोटी रुपयाचा निधी आणल्याचे सांगितले जाते.
अ, शिवाजीभाऊ पाटील हे आता अपक्ष उमेदवार म्हणून आहेत, त्यांनी पण अ, शंभर कोटीचा निधी आणला ते सांगतात.
हां हां हां
ह्या एकंदरीत ह्या सर्वच निधींचा तालुक्यामध्ये कुठं उपयोग म्हणजे कामं झाल्याचे आपल्याला वाटतंय का?
हां कामं झालेली आहेत, परंतु काय तेवढी व्यवस्थित कामं व्हायला नाहीत. कॉन्ट्रॅक्टर व्यवस्थित कामं करायला नाही.
बरं. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे दीड हजार रुपये महिलांना दिले जातात त्या निधीबाबत आपल्याला काय वाटतं?
हां. ल लाडकी बहिणाला जे पंधराशे रुपये दिलेले आहेत ते फक्त बेरोजगारी हे करण्यासाठी आहे आणि शेतामध्ये आता बायका बी जात नाहीत, त्यामुळे बेरोजगारी वाढलेली आहे आणि त्यामुळे ग घराचं काय महागाई वाढलेली आहे आणि पंधराशे रुपये हे काही कामाचे नाही आहेत.
हं. मग विरोधी पक्ष म्हणतो आम्ही तीन हजार रुपये देणार, मग ह्या पैसे असे जे वा देतो म्हणतात किंवा द्यालेत त्याचा बोजा कुणावर पडणार आहे?
होय होय. बोजा हे सरकारवर पडणार आहे आणि त्यामुळे माणसांची परिस्थिती बिकट होणार आहे,
हां हां म्हणजे महागाई वाढणार.
वाढणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद. विधानसभा निवडणुकीचं वारं वाहलेलं आहे. सध्या निवडणूक आता जवळ आलेल्या आहेत. सतरा उमेदवार रिंगणात आहेत आणि यातून आपल्याला कुठल्या प्रकारचा उमेदवार असावा असं वाटतं? बोला.
बोला की.
काय आता सतरा आहेत का तर कुठाच नाव घेणार?
हां, नाव नको, कशा प्रकारचा असावा काय वाटतंय? हं, काय वाटतंय? काय आहे तसं राहू दे आपलं.
आता काय काय विचारले?
हां, काय वाटत नाही?
चांगला निवडणूक, चांगला काम करणारा माणूस असावा म्हणून सांगायचं.
काम करणार आता सगळेच आहेत.
हां, बरं. तालुक्याच्या विकासाच्या बाबतीत आपल्याला काय भूमिका आहे किंवा काय वाटतं तुम्हाला? तालुक्याचा विकास या पाच वर्षामध्ये झाला काय? कामं झाली काय? किंवा कुठली कामं करायची आहेत काय?
कामात रस्ते बिस्ते बरे बरोबर झाले की सगळे.
रस्ते झालेत?
हम्म.
चंदगड बेळगाव मार्गावर जाताय काय? प्रवास करताय काय?
तर गावातले झाले काय?
गावातले म्हणजे गावाच्या बाहेर जात नाही तुम्ही?
गावात.
हां, शिक्षणाची आरोग्याची सोय काय? हां, शिक्षण आरोग्याची सोय वगैरे काय वाटते काय, झाली काय किंवा न झाली?
आरोग्याची सोय म्हणजे अजून थोडी नाही खास तेवढी अजून.
बर.
आता आस्ते आस्ते होणार की ते.
शिक्षणाचं काय?
हम्म.
शिक्षणाचं काय वाटतं? शिक्षणाबाबत सोय आहे का सगळ्या प्रकारच्या?
इथं सगळ्या प्रकारच्या सोय नाही इथं थोड्या.
बर. लाडकी बहीण योजनेअंतर्गत घरात दीड हजार रुपये मिळाले असणार, मग काय वाटतंय?
हम्म.
येणार सरकार दीड दीड हजार कायम देणार म्हणतंय आणि दुसरं विरोधी जे आहेत ते म्हणतात आम्ही तीन हजार रुपये देणार, मग काय वाटतं तुम्हाला याबाबत?
सरकार तीन हजार रुपये देणार आणि हे.
देणार तीन हजार देणार.
हं?
सरकार निवडून देणार.
जेवढी तात्पुरतं देणार आणि नंतर आणि बंद होणार ते.
महागाईच्या बाबतीत काय म्हण- म्हणणं आहे?
महागाई जरी वाढत चालली की महागाई कुठं कमी आहे?
बरं, एकंदरीत तुम्ही समाधानी आहे काय नाही समाधानी? समाधानी आहे का?
आहे की समाधान ते.
बरं, म्हणजे महागाई वाढल्याबद्दल समाधान आहे.
असं
<laughs> तर
रेट वाढला घ्यायचा, रेट वाढून मग.
हा.
अहो, सामान कसं असेल, तांदूळ आता तुम्ही पंचवीस घेत होता, आता झाले तीन हजार रुपये, मग पाचशे रुपये वाढले की नाही?
हा, ते ते सगळं फुकट फुकट द्यायला लागला आहे. कोण राबाय माणसं मिळणार शेतात.
मग त्यामुळेच वाढले ना महागाई.
माणसं मिळणार. हा, म्हणजे म्हणून म्हणजे आत्ताच्या परिस्थितीला तुम्ही समाधानी वाटत नाही.
होय. शेतात काय कोण माणसं कोण कामाला मिळणार झाले.
मग तेच समाधान वाटत नाही.
म्हणजे मग ते दीड हजार तीन हजार दिल्यामुळं त्याचा परिणाम कामावर होणार, लोक मिळणार नाहीत कामाला, असं वाटतं तुम्हाला.
होय. काहीच मिळ हं.
बरं, धन्यवाद.
चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकूण सतरा उमेदवारापैकी आपल्याला कोण उमेदवार हा चंदगड तालुक्याचा विकास करेल असं वाटतंय?
आम्हाला नंदाताई बाभुळकर कुपेकर ह्या विकास कामं करतील, आम्हाला पूर्ण त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे चंदगड तालुक्याचा. जी आतापर्यंत जी कामं झाली ती सर्व या आमदारांनी पाटणे पाटाला नेली आहेत. ते खॉट दवाखाने असून दे, रस्त्याची विकास कामे असून दे, ती पाटणे पाटाला ह्या आमदारांच्याकडनं काही अपेक्षा नाही आम्हाला. इथून पुढं आम्ही बाबांची जी वारस आहे नंदाताई कुपेकर, त्यांची कन्या, ती इथून पुढं कामं करतील, आम्हाला पूर्ण त्यांच्यावर विश्वास आहे. गडहिंग्लज, आजरा, ग चंदगड ही पूर्ण त्यांना या निवडणुकीला मदत करणार आणि ती पूर्ण भरघोस मताने निवडून येणार, हे आम्हाला पूर्ण आम्हाला विश्वास आहे त्यांच्यावर. आणि आमच्या गडिंग गडहिंग्लजचा आमदार विकास कामं का आहे ती हितं आणून दाखवतोय, करतोय, ते चंदगडच्या जनतेला आणि चंदगडच्या आमदारांना क समजायला पाहिजेत. चंदगडची जे जे बाबासाहेब कुपेकर गडहिंग्लज आजरा तालुक्याचे भाग्य नेते होते ते बाबासाहेब कुपेकर यांची कन्या नंदाताई बाभुळकर ह्या दोन हजार चोवीसच्या ठामपणे मी सांगतो की ह्या दोन हजार चोवीसच्या ठामपणे त्या आमदार होतील, निश्चित आहे मला की बाबासाहेब कुपेकरांनी जी कामं विकास कामं जी केलेली आहे त्याची पोच पावती म्हणून आम्ही नंदाताईला वीस तारखेला मतदान करणार आहे. त्या वीस तारखेला मतदान ज हजारो मतांनी त्या लीडने येणार असा पूर्ण आम्हाला विश्वास आहे. तीच बाबा कुपेकरांची विकास कामं केलेली पोच पावती आम्हाला मिळणार आहे. आम्हाला पूर्ण ताईंच्यावर विश्वास आहे.
इलेक्शन आहे दोन हजार चोवीसची विधानसभेची, आपल्याला कोण उमेदवार इच्छुक वाटतोय?
मला असं वाटते की त्या तालुक्याचा विकास अ, करण्यासाठी जे उमेदवार उभा आहेत, मला वाटतं शिवाजीराव पाटील अ, हे शंभर टक्के येणार.
आणि धडाडीचे कार्यकर्ते आहेत ते, चांगला नेता आहे आणि शंभर टक्के तालुक्याचा विकास होईल. चांगली कामं आणतील, रस्ते चांगले होतील. त्यानंतर या चंदगड गावामध्ये बघायला गेला तर या चंदगड गावामध्ये चांगले दवाखाने नाहीत. सरकारी दवाखाना आहे तिथं चांगले सोय नाही आहे. तर शिवाजी पाटील साहेब हे शंभर टक्के शंभर पवारसारखा दवाखाना करतील अशी माझी मला असं वाटतंय.
या अ, इलेक्शनमध्ये आपल्याला महत्त्वाचा उमेदवार कोण वाटतोय?
महत्वाचे उमेदवार कोण पण नाहीत.
का?
का म्हणजे पाच वर्षानंतर एकदा येतात हे. कुठे नोकऱ्या आहेत? आमची मुलं सगळी दुबईला आणि ह्याला पडल्यात जाऊन, बीई आणि सॉफ्टवेअर इंजिनियर होऊन. काय कुणाचं काय नाही ते. अहो साधा रस्ता चार पदरी बेळगाव टू सिंधुदुर्ग बाउंड्रीपर्यंत हे सहा वर्ष झाली मंजूर होऊन, अद्याप त्याचा पत्ता नाही त्या रस्त्याचा. लक्षात आलं का तुमच्या? आणि सात बारा कोरा सगळ्या जिल्ह्यात आणि तालुक्यात झालेला आहे. आमच्या तालुक्यात व्हायला नाही. गोर गरीब लोक अडचण येत नाही, आजगोळी तुडियापासून येतात. सात बाराला ब्लॉक ओपन करायला पाच हजार आणि त्रेचाळीसचे आठ काढायला पन्नास हजार लाख रुपये. अहो का करत नाही तुम्ही लोकांची कामं, गोरगरिबांची? ही करा की कामं, तुम्हाला भरभरून मतं देतात. चुकीचं बोलणार नाही हो मी, जे हाय ते बोलणार. फाटकवाडी शिक्का हाय, पुनर्वसनचं हाय. अहो माती मसन लावून ते पैसे खाल्लेत लोक. अफिडेविट घालायला आता पाचशेचा स्टॅम्प आहे. अफिडेविट घालायला लहान शाळेच्या मुलांचं पण आता स्टॅम्पची फी वाढली, पाचशे रुपये झाले. साधं काम करायचं झालं तर पाचशे रुपये गरिबांना कुठे द्यायचे? हे सगळं हाय. रस्ता आता सहा वर्ष झाली चार पदरी होऊन, तिथे ऍक्सिडेंट होऊन लोक मराले. काय पद्धत आहे काय? पाच वर्षांनी येतात, आम्हाला मत देवा. आम्हाला कोण वाईट नाही, सगळे आमचेच आहेत. लक्षात आलं काय? खरं हे सात बारा कोरा झाला पाहिजे. लक्षात घ्या, तुम्ही बोलतोय ते मी. कोण करत नाहीत, कोणाच्यात हिंमत नाही सात बारा कोरा करायची. हिंमत असेल तर त्यांनी सात बारा कोरा करून दाखवावा. संपूर्ण तालुक्यातली मतं त्यांना पडतात. मी बोलायच्या अगोदर मी काय पुढारी नव्हे.
पाहूया उर्वरित मनोगत पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.